काय केलं? सोहळा साजरा केला. आता अभंग 5च मिनिटात सोडवतो. अभंग गीता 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 त्रिवार बोलत, फक्त 3 वेळेस गीता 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 म्हणलं तरी पाप जाय तत्वता मोक्ष मिळे. पाप त्या क्षणात जाणार. निवृत्तीचे पटू राम नाम वाचे, दहन पापाचे आपोआप. अभंगाचा दुसरं चरण, गीता महिमा बोलवे नावाचे, बंधन जीवाचे दूरती. जीवाला बंधन करणारे कोण आहे? ते षडरूपी कोण? काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, लोभ, अहंकार, हे बंधन करणारे हे दूर होते का? गीताचा महिमा तुम्ही प्रतिपादन केला, ऐकला, म्हणला तर. आणि हे षडरूप कोण? साधू. कोणाला म्हणायचं? ह्या सहाला ज्यांनी धुतलं म्हणजे मारले त्यांना साधू. संत कोणाला म्हणायचं? ज्यांनी ह्या सहाचा अंत केला ते संत. आणि तिसरं चरण, एक एक अक्षर कोटी अश्वमेध. त्यात एक एक जरी अक्षराचा तुम्ही उच्चार केला तरी तुम्हाला कितीतरी अश्वमेध पुण्याचं, कारण देवाचंच नाव होतं. एकनाथ महाराज म्हणतात, आता काही जास्त वेळ नाही आपल्याकडे, असं काय कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नियम, एक हरिनाम जपता घडे. म्हणजे अशा पद्धतीचं काय अभंगाचं तिसरं चरण. अभंगाचं चौथं चरण, एकच श्लोक वाचिलिया नेहमी अंतिम परमधाम प्राप्त होईल. एकच श्लोक नित्य नियम. पण नाथ महाराज काय म्हणतात? नित्य नियम वाचे वदता अक्षरे भव सिंधू तरी अर्धक्षरी. दोन्हीचा अर्थ पण एकच झाला, कारण त्याचं तुम्ही एक एक श्लोक एक एक अक्षर जरी वाचल्यानंतर तुमचं कुठं जाणार आहे? तुम्ही देवाच्याच जवळ जाणार आहे, म्हणजे प्रत्यक्ष सायुज्यातच मुक्ती होणार आहे, देवस्वरूपच तुम्ही होणार आहे. असं एक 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 काय अक्षर. आणि शेवटी काय?
नाम मने गीता संपूर्ण वाचिता.
नाम
गीता संपूर्ण वाचिता. नाम मने गीता संपूर्ण वाचिता. नाम मने गीता संपूर्ण वाचिता. बाबाच्या हाता बोलवे बाबाच्या हाता बोलवे गीता महिमा बोलवे वाचे.
अशा पद्धतीत आपण जो आपला 12 वाजेपर्यंतचा जो वेळ होता, आपण त्याच्यापेक्षा जास्त वेळ घेतला थोडा. नाही नाही. विठ्ठला विठ्ठला. आता गीताचं पठण करा की काय करा, श्रवण करा म्हणा, पण कसं भाव धरून. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानेश्वरी, एकतरी उभी अनुभव आहे, पण ती कशी भाव धरूनच म्हणा.
भाव धरी तया तारील पाषाण, भाव धरी तया तारील पाषाण, भाव धरी तया तारील पाषाण, भाव धरी तया तारील पाषाण.
आता गीताचं पठण करा की काय करा, श्रवण करा म्हणा, पण कसं भाव धरून. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानेश्वरी, एकतरी उभी अनुभव आहे, पण ती कशी भाव धरूनच म्हणा.
भाव धरी तया तारील पाषाण, भाव धरी तया तारील पाषाण, भाव धरी तया तारील पाषाण, भाव धरी तया तारील पाषाण. भाव धरी तया तारील पाषाण, भाव धरी तया तारील पाषाण, भाव धरी तया तारील पाषाण, भाव धरी तया तारील पाषाण.
काय करे, सुरजना सकल काय करे, भाव तया तारील पाषाण, भाव तया तारील पाषाण, भाव तया तारील पाषाण, भाव तया तारील पाषाण.
म्हणजे काय आलं की भाव, आपला भाव काय पाहिजे? नेहमी देवापाशीच पाहिजे, तरच काय होणार आहे, एक तरुण जाणार की तारणार आहे. काय करू? सागरी तारिले पाषाण हे महिमान नामाचे का रामाचे? नामाचे, रामाचे नाही, नामाचे. म्हणजे नामाचं महिमान एवढे काय की पाण्यावर काय दगड सुद्धा तारण्याची ही आहे. तर तुम्ही आम्ही तरुण जायला काय लय सोपं आहे ना. म्हणजे असं पण त्याचा सर्वात महत्वाचा काय भाव. आता असं चैतन्य प्रभूचा एक दृष्टांत सांगायचा असेल, चैतन्य प्रभू ज्यांनी सर्व गीता भूगोल ग्रंथ सर्व कितीतरी ग्रंथाचा अभ्यास, आणि ते सहज गंगेच्या स्नानाला जात असताना वाटेत एक ग्रस्त एका वृक्षाखाली बसायचे आणि रोज नित्य नियमाने गीताचा पाठ करायचे आणि मोठ्याने बोलायचे. चैतन्य प्रभूला ते सर्व ऐकू यायचं आणि त्यांचे उच्चार काय होते, सगळे अबद्ध होते, म्हणजे अशुद्ध होते, शुद्ध उच्चारच यायचा नाही. मग एक दिवस झालं, दोन दिवस झालं, तिसऱ्या दिवशी चैतन्य प्रभूला राहवलंच नाही, ते त्याच्या जवळ आले. अरे म्हणे ग्रस्ता, तू गीता वाचतोस म्हणले, पण ते काय होतंय, तुझं वाचण्यात काय बरोबर येत नाही म्हणले, लय अबद्ध होते, म्हणजे लय चुकीचं होतंय. मग ते मला महाराजांना काय करू म्हणलं, मी काय फार शिकलेलं नाही, काय नाही, मला जसं वाचता येतंय तसं वाचतोय. मग म्हणले मला कसं वाचायचं ते तरी सांगा. मग चैतन्य प्रभूने सुरू केलं, धृतराष्ट्रोवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सव मामका पांडवाचैव किमकुर्वत संजय, असं खान खाड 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 गीता वाचले. पण अष्ट सात्विक भाव त्यांच्यात आलाच नाही, निर्माण झालाच नाही. मग चैतन्य प्रभूला वाटलं असं काय, मी तर फार शुद्ध गीता वाचतोय तरी माझ्यात ते अष्टचैतन्य भाव का तयार होत नाही, का होत नाही? कारण का यांचा सर्व चित्त कशात राहिलं? उच्चारात राहिलं. चुकलं नाही पाहिजे. आणि तो भोळा बाबा ते म्हणले, अरे बाबा म्हणले, तू वाचतोस तेच बरोबर आहे म्हणले. कारण तो ज्यावेळेस ग्रंथ वाचत होता त्यावेळेस त्याच्या डोळ्यातून आसू येत होते, आनंद असू. आणि ते म्हणले, तू कसं वाचतो ते तरी सांग. ते लगेच सांगायला सुरुवात, मी ज्यावेळेस गीता वाचतो म्हणला, वाचायला बसली की माझा उच्चार कसं निघतो ते मला काही समजत नाही म्हणा, पण मला प्रत्यक्ष कुरुक्षेत्र दिसते, जिथं हात जोडून बसलेला अर्जुन दिसते श्रवण करण्याला, ऐकलेला, आणि त्याला सांगणारे कोण? भगवान श्रीकृष्ण दिसतात. हे प्रत्यक्ष मला डोळ्याने दिसते. आणि चैतन्य प्रभूला काय फक्त ओवीच दिसते, कुरुक्षेत्र बी नाही आणि त्याचं काहीच हे नाही. म्हणजे काय म्हणायचं की भाव सर्वात महत्वाचा काय? भाव. तुकडोजी महाराज चांगलं म्हणतात, भाव नसल्यावर काय होते? मनी नाही भाव मनी देवा मला भाव, देवा शानी पाळायचा नाही रे, देव बाजारातला भाजीपाला नाही रे.
तुका म्हणे एके भावची प्रमाण, तुका म्हणे एके भावची प्रमाण, तुका म्हणे एके भावची प्रमाण, तुका म्हणे एके भावची प्रमाण. तुका म्हणे भावची प्रमाण, तुका म्हणे भावची प्रमाण, तुका म्हणे काय थोडपण जावे, काय थोडपण जावे, काय थोडपण जावे, तुका म्हणे भावची प्रमाण, तुका म्हणे भावची प्रमाण, तुका म्हणे भावची प्रमाण, तुका म्हणे.
आणि तुकाराम महाराजांनी सुद्धा स्वतःचं प्रमाण देऊ सगळे. तुका म्हणे ते भावाचे प्रमाण काय थोरपण जळायचे, नुसतं मोठं पण थोरपण असलं तरी काय उपयोगाचं, मनी नाही भाव. कारण भावच पाहिजे मनात तरच देव पावतो, अन्यथा नाही. तसं भाव धरून तुम्ही गीताचं नामस्मरण, गीता गीता म्हणलं, गीताचा एकही श्लोक म्हणला, गीताचं नाव ठेवून जरी गीता गीता म्हणण्यात आपण जयंतीवरच बोलायला लागलो तर गीताचं हे ठेवल्याच्या नंतर जे बी तुमचे काय संसारातलं जे बी काही आपलं काय भवदुःख असेल ते सर्व, किंवा आपलं काय म्हणायचं उद्धार होऊन जातो. म्हणजे काय होते, आपलं जो पाप नाही होऊन आपण जे भगवान परमात्म्याशी एक रूप होऊ असं पुण्य कशाने होईल? गीताचं श्रवण केल्यानंतर, पठण केल्यानंतर. कारण सांगणाऱ्याला तितकंच पुण्य जितकं श्रोत्यांना ऐकण्याला आहे, हे सुद्धा काय श्रवण भक्ती. आणि गायन, गायन जरी केलं तरी तितकंच पुण्य. म्हणजे इथं काय होतंय, पुण्याचा वाटा सर्वांना सारखाच आहे. कदाचित श्रवण भक्ती सगळ्यात श्रेष्ठ आहे, चूक होण्याचा प्रश्नच नाही. बाकीच्याकडून तरी चूक होईल, श्रवण करणाऱ्याकडून काय होईल, फक्त भाव ठेवायचा आहे म्हणजे सर्व सुखी. तशी अर्जुनाने पण भक्तीच केली, नवविधा भक्ती केली. अर्जुनाने कोणची भक्ती केली? साख्य. देवालाच काय केलं? सख्यत्वच केलं. देवालाच काय केलं? मित्रच केलं. आणि कोण्या देवाला केलं? भगवान श्रीकृष्णालाच. आणि श्रीकृष्ण बघ इथं गीता सांगणारे श्रीकृष्ण आहे, पण श्रीकृष्ण कोणाचा अवतार आहे? विष्णूचा. राम कोणाचा अवतार आहे? विष्णूचा. दोघ विष्णूचेच दोन्ही अवतार आहे, पण दोन्ही मध्ये फरक कसा आहे बघा. फरक, रामाचा अवतार, रामाचं प्रागट्यकरण, आपण मला अवतारच म्हणू, जन्म म्हणण्यापेक्षा प्रागट्यकरण. देव प्रगटच होतो, जन्मतच नाही. ते काय झालं? दिवसा 12 वाजता. आणि कशा झालं? राजवाड्यात, काय थाटात झालं. आणि त्याच्या उलट कृष्णाचं कसं झालं? बंदीशाळेत, म्हणजे काय जेलमध्ये, जिथं आई वडिलाला पण काय साखळ दंडात बांधलेलं आहे आणि तिथं झालं. बरं ते बी कधी? रात्रीच्या 12. बरं राम कसे होते? एक बाणी एक वचनी एक पत्नी, सगळंच होतं. कृष्णाकडे त्याच्यातलं काहीच नव्हतं. कारण का एक वचनी पण नव्हते. कृष्णाने वचनाचा भंग केलाय असं तिथं कुरुक्षेत्रावरच प्रमाणे पुरावे. ज्यावेळेस युद्धच ठरलं होतं त्यावेळेस काय झाले होते? नियम युद्धाचे काय ठरले होते.
रात्री युद्ध होणार नाही. युद्धामध्ये फक्त पुरुषच युद्ध करते, स्त्रिया नाही. आणि श्रीकृष्णाने स्वतः एक पण केला होता, कोणता? मी हातात शस्त्र धरणार नाही. पण काय केलं, ज्यावेळेस भीष्माचार्य आवरणाच गेले त्यावेळेस त्याच्यावर काय सुदर्शन चक्र धावून धावले. म्हणजे पण काय केला, मोडलं ना. रामाने कुठं मोडलं का काही? बरं, रात्री युद्ध करायचं नाही. अहो तिसरा पाराच, आपल्या भाषेत तिसरा पाराच काय केला, सूर्य झाकून टाकला. आणि जयद्रथाला काढलं बाहेर, ते केलं. म्हणजे तिथे बी काय केली, लबाडीच केली ना. म्हणजे आहे का? बरं, राम कसे होते? एक पत्नी, एक पत्नी. कृष्ण किती होते? 16,108. आणि तरी तुकाराम महाराज म्हणतात, महाराज औरंगाबादला कीर्तन करते, तरी तुकाराम काय म्हणते, तुकाराम महाराज काय म्हणते, तुका म्हणे नटधारी भोग भोगून ब्रह्मचारी, नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोणी. बरोबर. पर 16,108 बायका असल्या तरी म्हणून ब्रह्मचारी. बरं, लेकरं प्रत्येकीला 11 11, 10 मुलं आणि एक मुलगी, आणि तरी ब्रह्मचारी. बरोबर. आणि त्या ब्रह्मचर्याचा पुरावा पण त्यांनी दिलाय. सांगायचा का पुरावा? शिंदे महाराज, कृष्ण परमात्मे ब्रह्मचारी, त्याचा पुरावा सांगायचा का? वेळ तुमच्याकडे विचार आहे. दुर्वासा ऋषी ज्यावेळेस भोजन करण्यासाठी, भोजन जेवणासाठी काय झालं, कृष्णाकडे म्हणले मला जेवायचं. मग जेवायचं म्हणजे आता ते आता म्हणल्याच्या नंतर कृष्णाने काय केलं, 16,108 पत्न्यांना काय केलं, स्वयंपाक करायला लावला. काय तुमच्या पद्धतीनं काय किती करायचं ते करा, किती करायचं ते करा. मग आता 16,100 बाया तेव्हा काय होते, मोठ्या पाट्या दुर्ल्या ते भाज्याचे ह्याचे गुंड्या भगुने ते सगळं घेऊन 16,108 बायका. ते काय यमुनेला पुन्हा पूर आला. दुर्वास ऋषी पलीकडे बसलेले गंगेच्या पलीकड. आता पलीकडे जायचा पूर आलाय. कृष्णाला म्हणले आता देवा पलीकडे कसं जायचं, पूर आलाय ना. मग आता कृष्णाने सांगितलं, काय सांगितलं, अरे त्या म्हणा काय म्हणा की जर आमचा पती ब्रह्मचारी असल तर तू रस्ता दिसेल. आता पती ब्रह्मचारी अशी पत्नी कसे म्हणेल? त्यांना तर आश्चर्यच वाटले, कसं म्हणाले आपल्या तर 8 मुलं, 11 मुलं, 10 मुलं एक मुलगी, 11 अपत्य आणि पुन्हा नवरा ब्रह्मचारी, 16,108 करून. पण ते म्हणजे आता सांगितले ना म्हणायला काय हरकत आहे, कारण हे खोटच होणार आहे, वाट देणारच नाही. मग त्या सर्व पत्न्या तिथं आल्या, ते काय म्हणल्या, जर आमचा पती हा ब्रह्मचारी असेल तर तू रस्ता दिसेल. तिला रस्ताच दिला.
मग तुम्ही म्हणता सर कृष्ण परमात्मा ब्रह्मचारीच होते. अहो हे सर्व आपल्यासाठी त्याची लीला आहे सर्व. देव कसा आहे? अव्यक्त निराकार नाही.
नाही जाकार.
निराकार नाही
हॅलो, बोला ना. बरं बरं, ठीक आहे, फोन करतो 10 मिनटानं.
देव काय हो? परब्रह्म आहे, ते ब्रह्म आहे.
दिंद्रुडला एक कीर्तनामध्ये.
देवाला काय रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया.
हं, बोला.
पण आपल्यासाठी मग तुम्ही म्हणता देव कसं दिसायचं, तसं रूप.
ठीक आहे, फोन करतो मी नंतर. हां,
अहो ते आपल्यासाठी देव काय करतो, आपला जसा भाव असन तसं देव आपल्यासाठी होतो.
करतो ना, 10-15 मिनटात फोन करतो, कीर्तन संपलं की.
आपण देवाला म्हणलो तू माझा मित्र व्हा, देव आपला मित्र होतो. गुरु व्हा म्हणलास गुरु होतो. ज्यांनी जसा भाव धरला तसा तो काय करतो, पुरवतो. म्हणजे अशा पद्धतीनं देवाचा काय विषय येते, जसं तुमचा जसा भाव असेल तशा पद्धतीत देव तुमची काय वासना पुरवितो. त्याच्यामुळे तो ब्रह्मचारीच आहे ना, आपल्यासाठी त्यांनी सगुण साकार रूप धारण केले. कोणासाठी? आपल्यासाठीच केलेले. विठ्ठला. आणि तेच औचित्य साधून आपण आज गीता जयंतीचा एका गीता नामदेवरायाचा आपण घेतलाय. दरवर्षी आपण काय करतो, नाथ महाराजाचा घेतो गीता गीता. पण तिन्ही गीता गीताच आहे. गीता ही भगवत गीता आणि भगवत गीता आणि तेच ज्ञानेश्वरी, तिच्यावर टिप्पणी ज्ञानेश्वराने केली ती ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीचं नाव काय? ज्ञानेश्वरी का मूळ नाव काय? भावार्थ दीपिका. आता आपण घेतो ज्ञानेश्वर.